नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या तासिकेमध्ये वस्तू आणि सेवा हा घटक अभ्यासणार आहोत. तर यापूर्वी आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना यामधील गरज ही संकल्पना अभ्यासली, गरजेची व्याख्या, त्यासोबत गरजांची वैशिष्ट्ये आणि गरजांचे वर्गीकरण हा घटक अभ्यासलेला आहे. तर आज आपण अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पनेतील पुढील घटक म्हणजेच वस्तू आणि सेवा हा घटक अभ्यासणार आहोत. तर वस्तू आणि सेवा म्हणजे काय? तर ही एक अर्थशास्त्रातील प्रसिद्ध संकल्पना आहे. ज्या घटकाद्वारे मानवी गरज पूर्ण केली जाते त्यास वस्तू असे म्हणतात. भौतिक वस्तूंना भौतिक अस्तित्व असते. उदाहरणार्थ शिक्षकाने वापरलेला खडू. सेवा देखील मानवी गरजा भागवतात, परंतु सेवांना भौतिक अस्तित्व नसते. उदाहरणार्थ शिक्षकांचे शिकवणे. तर ही जी संकल्पना आहे ही अत्यंत महत्त्वाची अशी एक अर्थशास्त्रीय संकल्पना आहे. त्यालाच वस्तू आणि सेवा असे म्हटलेले आहे. तर वस्तू आणि सेवा म्हणजे काय? तर ज्या घटकाद्वारे मानवी गरज पूर्ण केली जाते त्यास वस्तू असे म्हणतात. आता मानवाच्या ज्या वेगवेगळ्या गरजा असतात त्या पूर्ण करण्यासाठी ज्या वस्तू उपलब्ध असतात त्यालाच वस्तू असे म्हटले जाते. परंतु त्या वस्तू कशा भौतिक स्वरूपात असायला हव्या, म्हणजेच त्याला आपण भौतिक म्हणजे स्पर्श करू शकला पाहिजे, त्याला आपण डोळ्यानं पाहू शकलो पाहिजे किंवा त्याचा आपण उपयोग आपल्या जीवनामध्ये करू शकलो पाहिजे. अशा ज्या वस्तू असतात त्यालाच अर्थशास्त्रीय संकल्पनेत वस्तू असे म्हटलेले आहे. आणि ती वस्तू मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता त्या वस्तूमध्ये असायला हवी. अशा प्रकारची ज्या भौतिक वस्तू असतात त्यालाच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये वस्तू असे म्हटलेले आहे. उदाहरणार्थ शिक्षकाने वापरलेला खडू. आता इथे उदाहरणादाखल दिलेलं आहे की खडूला काय की खडूमध्ये मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता आहे. त्या खडूने शिक्षकांना शिकवण्यासाठी मदत होते. त्यासोबतच ती जी वस्तू आहे ती आपण हाताने हाताळू शकतो, तसेच डोळ्याने पाहूसुद्धा शकतो. अशा ज्या वस्तू असतात ज्या मानवी गरज पूर्ण करू शकतात त्यालाच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये वस्तू असे म्हटलेले आहे. त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा आहे सेवा. सेवा देखील मानवी गरजा भागवितात, परंतु सेवांना भौतिक अस्तित्व नसते. सेवांना भौतिक अस्तित्व नसते. आधी आपण पाहिलं वस्तूंना काय आहे, भौतिक अस्तित्व असते, परंतु सेवांना भौतिक अस्तित्व नसते, कारण ते आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही. उदाहरणार्थ शिक्षकांचे शिकवणे, शिक्षकांनी शिकवलं परंतु ते आपण हाताने हाताळू शकतो का, स्पर्श करू शकतो का, तर नाही. या वस्तूंना भौतिक अस्तित्व नसते, म्हणजेच ते आपण हाताळू शकत नाही. म्हणूनच अशा ज्या गोष्टी त्या वस्तू असतात, जसे शिक्षकांचे शिकवणे, डॉक्टरांची सेवा, वकिलांची सेवा, इंजिनियरची सेवा, ड्रायव्हरची सेवा, अशा प्रकारच्या ज्या सेवा असतात त्या आपण हाताळू शकत नाही. अशा ज्या सेवा असतात त्यालाच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये सेवा असे म्हटले आहेत आणि त्याचा समावेश अर्थशास्त्रामध्ये केलेला आहे. यामध्ये वस्तू आणि सेवामध्ये दोन गोष्टी लक्षात आल्या असेल की वस्तू ज्या असतात त्यांना भौतिक अस्तित्व असते आणि सेवा ज्या असतात त्यांना भौतिक अस्तित्व नसते. ते आपण त्यांना स्पर्श करू शकत नाही, तसेच ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेऊ शकत नाही. त्या त्यांच्या अंतर्गत, त्या व्यक्तीच्या अंतर्गत असतात. उदाहरणार्थ शिक्षकांचे शिकवणे, परंतु ते शिकवणे आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेऊ शकत नाही किंवा त्याला स्पर्श करू शकत नाही. अशा प्रकारे ही अर्थशास्त्रीय एक संकल्पना आहे, त्यालाच आपण वस्तू आणि सेवा असे म्हटलेले आहे. त्यानंतरची जी संकल्पना आहे, तिसरी संकल्पना आहे, ती आहे उपयोगिता. आता उपयोगिता म्हणजे काय, तर वस्तू सेवांमध्ये मानवी गरज भागवण्याची जी क्षमता असते त्यालाच उपयोगिता असे म्हणतात. इथे महत्त्वाचा मुद्दा आहे की मानवी गरज, ज्या मनुष्याच्या वेगवेगळ्या गरजा असतात त्या भागवण्याची जी क्षमता असते त्यालाच आपण उपयोगिता असे म्हणतो. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती आजारी असेल आणि तो डॉक्टरकडे गेला तर डॉक्टरकडून तो व्यक्ती औषध उपचार घेतो, त्यामुळे त्याला त्याच्या तब्येतीत सुधारणा होते, ती झाली त्याची सेवा. परंतु ही काय अभौतिक गरज आहे.
ती आपण हाताळू शकत नाही. ही झाली सेवामध्ये, याची गणना जी होते ती सेवेमध्ये होते. परंतु जर एखाद्या व्यक्तीला भूक लागली आणि भूक लागल्यामुळे जर त्यांनी अन्न सेवन केले तर अन्न हे झालं भौतिक वस्तू, कारण त्या अन्नाला आपण स्पर्श करू शकतो, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सहजपणे वाहून नेऊ शकतो. अशा प्रकारे ज्या वस्तू आणि सेवांमध्ये मानवी गरज भागवण्याची जी क्षमता असते त्यालाच उपयोगिता असे म्हणतात. म्हणजेच कुठल्याही वस्तूमध्ये मानवी गरज भागवण्याची जी क्षमता असते ती क्षमता म्हणजेच उपयोगिता होय. तुमच्या लक्षात आलं असेल उपयोगिता म्हणजे काय, तर मानवी गरज भागवण्याची कुठलीही जी वस्तू असेल किंवा कुठलीही सेवा असेल, जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील, ड्रायव्हर अशा ज्या प्रकारे सेवा देणाऱ्या व्यक्ती असतात किंवा त्याचप्रमाणे ज्या भौतिक वस्तू असतात जसं अन्न, वस्त्र, निवारा, वाहने ह्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू आणि सेवा ह्या काय करतात, मानवी गरज पूर्ण करतात आणि त्यामध्ये उपयोगिता असल्यामुळेच ती मानवी गरज पूर्ण करू शकतात, त्यालाच आपण उपयोगिता असे म्हणतो. त्यानंतरची तिसरी संकल्पना आहे मूल्य. जी पुढची संकल्पना आहे ती आहे मूल्य. अर्थशास्त्रामध्ये मूल्य दोन प्रकारे सांगितले जाते. एक आहे उपयोगिता मूल्य आणि दुसरं आहे विनिमय मूल्य. आता आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्याला प्रत्येक गोष्ट आपण म्हणतो त्याला काही मूल्य नाही, त्या वस्तूला मूल्य नाही. परंतु मूल्य म्हणजे काय, तर त्या वस्तूमध्ये जी गरज भागवण्याची क्षमता असते, त्याची जी गरज भागवण्याची क्षमता असते त्यासाठी जी आपण पैसे खर्च करतो त्यालाच आपण मूल्य असे म्हणतो. किंवा त्या वस्तूमधून आपली गरज पूर्ण व्हायला हवी अशा प्रकारच्या ज्या वस्तू असतात त्याला आपण मूल्य म्हणतो. आणि अर्थशास्त्रामध्ये मूल्याचे दोन प्रकार सांगितलेले आहेत, एक आहे उपयोगिता मूल्य आणि दुसरं आहे विनिमय मूल्य. तर उपयोगिता मूल्य म्हणजे काय, तर आपण पाहूया की उपयोगिता मूल्य हे एखाद्या वस्तूच्या मूल्याशी संबंधित आहे. सोप्या शब्दात सांगायचे झाल्यास एखाद्या वस्तूची उपयुक्तता म्हणजे त्या वस्तूंचे उपयोगिता मूल्य होय. उदाहरणार्थ, कुणालाही सूर्यप्रकाशासाठी किंमत द्यावी लागत नाही, परंतु प्रत्येकासाठी तो आवश्यक आहे. अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये सूर्यप्रकाशाला उपयोगिता मूल्य आहे हे विनामूल्य वस्तूचे उदाहरण आहे. तर इथे आपण पाहू शकतो की उपयोगिता मूल्य म्हणजे नेमकं काय, तर एखाद्या वस्तूच्या मूल्याशी संबंधित हे उपयोगिता मूल्य आहे. सरळ शब्दात सांगायचे झाल्यास तर एखाद्या वस्तूची उपयुक्तता म्हणजेच त्या वस्तूचे उपयोगिता मूल्य होय. म्हणजेच ती वस्तू आपल्याला किती उपयुक्त ठरते यावरूनच आपण त्याची उपयोगिता मूल्य काढतो. म्हणजेच जेव्हा ती वस्तू आपल्याला उपयुक्त ठरेल तेव्हाच आपण त्या वस्तूचं उपयोगिता मूल्य ठरवत असतो. उदाहरणार्थ, कोणालाही सूर्यप्रकाशासाठी किंमत द्यावी लागत नाही. आपल्याला सूर्यप्रकाश मोफत मिळतो, परंतु प्रत्येकासाठी तो आवश्यक आहे. सूर्यप्रकाशाला काय किंमत द्यावी लागत नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीला, सजीव व्यक्तीला, प्रत्येक निसर्गातील जे घटक आहेत त्या सर्व घटकांना सूर्यप्रकाश आवश्यक आहे. परंतु त्या सूर्यप्रकाशासाठी आपण काय करतो? विनामूल्य मिळत आहे, त्यासाठी आपण पैसे खर्च करावे लागत नाही. म्हणजेच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये जर विचार केला तर सूर्यप्रकाशाला उपयोगिता मूल्य आहे, परंतु या उपयोगिता मूल्याला आपण विनामूल्य असल्यामुळे पैसे खर्च करायची गरज नाही. हेच विनामूल्य वस्तूचे उदाहरण आहे. म्हणजे सूर्यप्रकाशामधून आपण आपली गरज पूर्ण करतो आणि त्याशिवाय आपले जीवन व्यवस्थित प्रकारे जगू शकत नाही. परंतु एवढे ते आवश्यक असूनसुद्धा आपल्याला ती जी सूर्यप्रकाश आहे त्यासाठी पैसे खर्च करण्याची गरज नाही. हे एक विनामूल्य वस्तूचे उदाहरण आहे. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो आहे विनिमय मूल्य. विनिमय मूल्य म्हणजे एखाद्या वस्तूचे दुसऱ्या वस्तूच्या किंवा सेवेच्या रूपात व्यक्त केलेले मूल्य होय. हे मूल्य पैशाच्या स्वरूपात सांगितले की त्या वस्तूची किंमत सांगितले की ती वस्तूची किंमत असते. ज्या वस्तूला पैशात किंमत मोजावी लागते त्याला आर्थिक वस्तू म्हणतात. उदाहरणार्थ TV, car इत्यादी. आता आपण आधी पाहिलं की उपयोगिता मूल्य म्हणजेच प्रत्येक वस्तूमध्ये जी उपयोगिता असते त्या वस्तूपासून मानवी गरज भागवण्याची जी क्षमता असते त्यालाच आपण उपयुक्तता असे म्हटले आणि सूर्यप्रकाशामध्ये उपयुक्त असते. परंतु ते काय झालं? विनामूल्य उपयोगिता मूल्य आहे. विनामूल्य त्यासाठी आपल्याला पैसे खर्च करण्याची गरज नाही. परंतु काही वस्तू अशा असतात ज्या आपल्याला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यासाठी आपल्याला पैसे खर्च करावे लागतात. उदाहरणार्थ एखाद्या वस्तूच्या बदल्यामध्ये आपल्याला दुसऱ्या वस्तूच्या किंवा सेवेच्या रूपात जे आपण किंमत व्यक्त करतो, किंमत देतो, त्यालाच मूल्य असे म्हणतात. म्हणजे सुरुवातीला वस्तू विनिमय पद्धती होती ती, म्हणजे गव्हाच्या बदल्यामध्ये तांदूळ देणे किंवा साखरेच्या बदल्यामध्ये गूळ देणे, अशा प्रकारच्या वस्तू होत्या. त्या वस्तू विनिमय पद्धतीमध्ये व्यवहार होत होते. परंतु काही वस्तू अशा असतात जे सेवेच्या रूपात व्यक्त होत असतात आणि त्यासाठी आपल्याला किंमत व्यक्त करावी लागते. उदाहरणार्थ डॉक्टरांची फी, वकिलांची फी अशा ज्या सेवा असतात त्यासाठी सुद्धा आपल्याला किंमत द्यावी लागते आणि त्यालाच मूल्य असे म्हटलेले आहे. परंतु हे काय विनिमय मूल्याचं उदाहरण आहे. म्हणजेच गव्हाच्या बदल्यामध्ये आपण तांदूळ दिले किंवा गुळाच्या बदल्यामध्ये साखर दिली किंवा एखाद्या डॉक्टरच्या सेवेबद्दल आपण त्याला पैसे दिले, म्हणजे त्याची जी फी असेल ती आपण पैशामध्ये व्यक्त केली, त्यालाच आपण मूल्य असे म्हणतो. आणि हे काय पैशाच्या स्वरूपात सांगितले की त्या वस्तूची किंमत होते. म्हणजे जर आपण डॉक्टरांची फी 100 रुपये असेल आणि तो डॉक्टर एखादा व्यक्ती डॉक्टरकडे गेला आणि त्या सेवा उपयोगात घेतल्याबद्दल त्याला 100 रुपये फी दिली, ही जी झाली त्या वस्तूची किंमत. म्हणजेच आपल्याला ती सेवा उपयोग घेण्यासाठी 100 रुपये खर्च करावे लागले, म्हणजेच ती झाली त्या वस्तूची किंमत. त्याचप्रमाणे जर आपण बाजारामध्ये जाऊन एखादी वस्तू विकत घेतली आणि त्यासाठी जर एखाद्या वस्तूची किंमत 10 रुपये असेल आणि 10 रुपये आपण त्या वस्तूची किंमत दिली तर ती झाली त्या वस्तूची किंमत. त्याचप्रमाणे ज्या वस्तूला पैशात किंमत मोजावी लागते त्यालाच आर्थिक वस्तू असे म्हटलेले आहे. म्हणजे अशा ज्या वस्तू आणि सेवा असतात ज्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात त्यालाच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये आर्थिक वस्तू असे म्हटलेले आहे. उदाहरणार्थ TV, car ह्या ज्या भौतिक वस्तू असतात, TV, car ह्या विकत घेण्यासाठी आपल्याला पैसे खर्च करावे लागतात आणि त्यालाच अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये आर्थिक वस्तू असे म्हटलेले आहे. आता आपण बघूया हिरे आणि पाणी यांचा विरोधाभास. आपण आता आधी पाहिलं की उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य म्हणजे काय, त्यावरच आधारित जे आहे ते हिरे आणि पाणी याचा विरोधाभास इथे दिलेला आहे. काही वस्तूंचे उपयोगिता मूल्य जास्त तर विनिमय मूल्य कमी असते, उदाहरणार्थ पाणी. तसेच काही वस्तूंचे उपयोगिता मूल्य कमी पण दुर्मिळतेमुळे विनिमय मूल्य जास्त असते, उदाहरणार्थ हिरा. आता इथे आपल्याला दिसत असेल की काही वस्तूंचे जे असते उपयोगिता मूल्य हे जास्त असते. आता आधी आपण पाहिलं की सूर्याच्या प्रकाशामध्ये उपयोगिता मूल्य जास्त आहे, कारण जीवन जगण्यासाठी सूर्यप्रकाश आवश्यक असतो. त्याचप्रमाणे पाणीसुद्धा काय आहे? जीवन जगण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. परंतु पाण्याची उपयोगिता मूल्य जास्त आहे. पाण्याशिवाय मनुष्य जीवन जगू शकत नाही, परंतु पाण्यामध्ये विनिमय मूल्य कमी असते. आपल्याला पाणी विकत घेण्यासाठी पैसे खर्च करावे लागतात का? तर नाही. आपल्याला विनामूल्य पाणी निसर्गामध्ये उपलब्ध झालेले आहे, त्यामुळे आपल्याला पाण्यासाठी पैसे खर्च करण्याची आवश्यकता नाही. परंतु काही वस्तू अशा असतात की त्यामध्ये उपयोगिता मूल्य हे कमी असते, परंतु दुर्मिळतेमुळे विनिमय मूल्य जास्त असते. उदाहरणार्थ हिरा. हिऱ्यामध्ये काय आहे? उपयोगिता मूल्य नाही आहे. हिऱ्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीकडे हिरा नसेल तर तो व्यक्ती जीवन जगू शकते. त्याला हिरा नसल्यामुळे त्याची काही अडचण जात नाही. परंतु हिऱ्यामध्ये काही उपयोगिता नाही, परंतु दुर्मिळतेमुळे हिरा कसा आहे? दुर्मिळ आहे. त्यामुळे हिऱ्यामध्ये उपयोगिता मूल्य हे कमी आहे, परंतु विनिमय मूल्य हे जास्त आहे. त्यामुळेच हिऱ्याची किंमत काय आहे? जास्त आहे. आता हिरा दुर्मिळ असल्यामुळे त्या हिऱ्याची किंमत जास्त येते आणि पाणी मुबलक प्रमाणात आपल्याला उपलब्ध आहे, परंतु त्यामध्ये विनिमय मूल्य कमी आहे. अशा प्रकारे ह्या दोघांमध्ये आपल्याला विरोधाभास दिसून येतो की पाण्यामध्ये जीवनावश्यक जे आहे ते घटक मोठ्या प्रमाणात असून देखील पाण्याची जी उपयोगिता मूल्य आहे ते जास्त आहे, परंतु विनिमय मूल्य कमी आहे. परंतु आपण जर हिऱ्याचं उदाहरण पाहिलं तर हिऱ्यामध्ये उपयोगिता मूल्य हे अतिशय कमी आहे. हिऱ्याशिवाय आपण जीवन जगू शकतो, परंतु दुर्मिळतेमुळे हा जो दुर्मिळता, हा जो गुण त्या हिऱ्यामध्ये आहे, त्यामुळेच हिऱ्याची किंमत ही जास्त आहे. पुढील आकृतीवरून आपल्याला दिसत असेल की हे जी पाण्याची बॉटल आहे त्याची किंमत कमी आहे आणि जो हिरा आहे त्या हिऱ्याची किंमत जास्त आहे. अशा प्रकारे हिरे आणि पाणी यामधील विरोधाभासावरून आपण एक आपल्या लक्षात आलं असेल की काही ज्या घटक असतात जसे सूर्यप्रकाश, हवा, पाणी यामध्ये उपयोगिता मूल्य खूप आहे, परंतु विनिमय मूल्य नाही. त्याचप्रमाणे हिऱ्यासारख्या ज्या वस्तू, हिरे, सोने अशा प्रकारच्या वस्तू असतात त्यामध्ये उपयोगिता मूल्य कमी असते, परंतु दुर्मिळतेमुळे त्या वस्तूंची किंमत ही जास्त असते. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याच्या काही इथे घटक दिले आहे, त्यावरून तुम्हाला ते घटक आर्थिक विनामूल्य आहे की आर्थिक घटक आहे ते शोधायचे आहे. यामध्ये नदीचे पाणी, ऑक्सिजन सिलेंडर, सूर्यप्रकाश, शुद्धीकरण केलेले पाणी आणि हवा हे जे दिलेले आहे त्यामधील विनामूल्य वस्तू आणि आर्थिक वस्तू तुम्हाला शोधावायच्या आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आर्थिक घटक जे असतात त्यामधील वस्तू आणि सेवा, उपयोगिता आणि मूल्य हे तीन घटक अभ्यासलेले आहेत आणि त्या मूल्यामधील आपण उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य हा सुद्धा भाग अभ्यासलेला आहे. तर उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.